नमस्कार, Parve Tai Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मी भोगीची भाजी बनवणार आहे. तर भोगीलाही संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी भोगीला अशी पूर्ण सगळ्या मिक्स भाज्यांची भाजी बनवली जाते. तर याला मिक्स भाजी म्हणतात. तर आमच्याकडे ज्या पद्धतीनं म्हणजे पारंपरिक पद्धतीनं बनवतात त्या पद्धतीनं मी बनवणार आहे. तर त्यासाठी मी ही थोड्याशा वालाच्या शेंगा घेतलेल्या आहेत, फ्लावर घेतलेला आहे, 2 बटाटे घेतलेले आहेत कापून आणि हे बिबव्याचं फूल जे बाजारात भेटते हे फूल घेतलेले, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे वाटाणे घेतलेले आहेत सोलून, थोडेसे हरभऱ्याचे दाणे घेतलेले आहेत. हे सगळे वल्ले आहेत आणि हे वाळू घेतलेले आहेत चिरून. तर हे वाळू पण अशा प्रकारचं बाजारात मिळते. तर हे थोडंसं 2 फोडी अशा चिरून घेतलेल्या आहेत. एक गाजर घेतलेला आहे, 4-5 बोरं घेतलेले आहेत, एक कांदा घेतलेले आहे, एक टोमॅटो, 2 वांगी घेतलेले आहेत. तर माझ्याकडे जेवढ्या भाज्या होत्या तेवढ्या मी घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्याकडे जेवढ्या असतील त्यानुसार घेऊ शकता आणि प्रमाण पण कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. कोथिंबीर घेतलेली, मीठ आणि तीळ आणि शेंगदाणे भाजून असं याचा कूट करून घेतलेला आहे. हे घरचा घरगुती काळा मसाला, तर हे याचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे तुमच्याबरोबर की म्हणजे रोजच्या भाज्यांसाठी घरचे घरी कसा काळा मसाला बनवायचा. अद्रक लसूण घेतलेला आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, 2 चमचे लाल तिखट घेतलेला आहे, थोडीशी हळद, तीळ, तेल. तर साहित्य पाहिलेलं आहे. रेसिपीला सुरुवात करू. आणि पहिल्यांदाच तुम्ही जर माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडला तर शेअर करा. तर गॅसवर मी कढाई ठेवून त्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकणार आहे. जिरे चांगले फुलले की यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे. अद्रक लसूण असं गुलाबी रंगावर झालं की यामध्ये मी हे बारीक चिरून घेतलेला कांदा टाकणार आहे. तुम्ही कांदा खोबऱ्याचे या ठिकाणी वाटण पण करू शकता. तर छान असा गुलाबी रंगावर कांदा मी छान असा परतून घेणार आहे. तर गुलाबी रंगावर कांदा झालेला आहे. आता यामध्ये मी एक टोमॅटो चिरून घेतलेला टाकणार आहे.
टोमॅटो पण 2 मिनटं असा परतून घ्यायचा. आता यामध्ये मी थोडेसे चिमूटभर तीळ टाकणार आहे. आणि आता आपण हे चिरून घेतलेल्या भाज्या, वालाच्या शेंगा, फ्लावर, शेवग्याच्या शेंगा, ऊस, बटाटे, गाजर, वाळूक, ओले हरभरे, ओले वटाणे, बिबव्याचं फूल, बोरं आणि शेंगदाणे आणि 2 मिरच्या टाकणार आहे अशा खोडून. आता हे चांगलं तेलावर 2 मिनटं ही भाजी अशी परतून घ्यायची. खूप छान अशी अतिशय चवीला खूप छान भाजी होते आणि सगळ्या भाज्या असल्यामुळे या भाजीतला खूप पौष्टिक भाजी होती अशी ही. तर तुम्ही लहान मुलांना अशी फिक्की पण बनवू देऊ शकता हळद मिठामध्ये किंवा अशी रश्श्याची पण बनवू शकता. तेलावर ह्या भाज्या परतून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी आता हे वांगे ताजे ताजे कापून टाकलेले आहेत. आता हे वांगे आणि हे भाज्या सगळ्या मिक्स करून 2 मिनिट मी असे वाफ देऊन घेणार आहे ह्या भाज्यांना, म्हणजे भाजीची खूप छान चव येते. तसं 2-3 मिनिट मी ही वाफ देऊन घेतलेली आहे भाजीला. तर भाज्या तेलावर छान अशा वाफलेल्या आहेत. आता यामध्ये मी हे सुकं खोबरं, लाल तिखट, काळा मसाला, थोडीशी हळद घेतलेली आहे, हे मसाले टाकून घेणार आहे. हे मसाले पण छान असे मिक्स करून घ्यायचे भाजीमध्ये. मसाला पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे भाजीमध्ये. आता यामध्ये मी गरम पाणी वापरणार आहे. कधी पण भाजीला गरम पाणी वापरायचं म्हणजे भाजीची चव खूप छान होते. तर या ठिकाणी मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी केलेलं आहे. आता हे गरम पाणी टाकणार आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता किंवा सुकी पण भाजी बनवू शकता. ही कोणत्याही प्रकारची भाजी केली सुकी किंवा अशी रस्सा भाजी तरी पण खूप छान भाजी होते ही.
आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि तीळ आणि शेंगदाणे हे भाजून याचा कूट करून घेतलेलं आहे, हे 2 चमचे टाकणार आहे. आता भाजी शिजेपर्यंत मी ही भाजी आता शिजवून घेणार आहे. तर 5-7 मिनिट झालेले आहेत. तर भाजी शिजलेली आहे. बटाटा चेक करू. तर भाजी शिजलेली आहे. तर खूप छान अशी पौष्टिक भाजी तयार झालेली आहे. अतिशय छान मस्त सुगंध येत आहे भाजीचा. आता यामध्ये मी थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकणार आहे. तर मिक्स करून आता ही भाजी मी प्लेटमध्ये खाली काढून घेणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर अशी भाजी झालेली आहे. नक्की तुम्ही ह्या भोगीसाठी अशा पद्धतीने पारंपरिक भाजी बनवा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि याच्यासोबत बाजरीची भाकर केली जाते आमच्याकडे, तर ती पण आम्ही भोगीच्या दिवशी बनवतो. तर तुम्ही ही भातासोबत भाकरीसोबत खाऊ शकता. बाजरीच्या भाकरीसोबत अतिशय खूप छान अशी भाजी लागते. तर नक्की या पद्धतीने ह्यावेळेस ह्या भोगीला ही भाजी बनवा.